बघा, हा हलवा जो आहे ना हा 3 किलोचा आहे. आणि रूपचंद, हा रूपचंदचा भाव का ताई? 200. आपण जर पुढे गेलो की बघा आणखी आपली खाडीतली मच्छी दिसते इथे. एक स्टॉल असा आहे की जिथे गावठी कोंबड्या विकायला आहेत. हां
आहे माझी कोणाला पावली गोदावरी.
बघा, हा बेबी शार्क, शार्कची मुलेही. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. आता आपण आलो आहोत अलिबागमध्ये फिश मार्केटला. तर हे अलिबागचं फिश मार्केट कुठे आहे माहिती आहे का, की ST stand आहे ना त्याच रस्त्याला आहे. म्हणजे आपला अलिबाग रेवस जो रोड आहे ना तिथे आहे. आणि कुठे आहे ते पण सांगतो तुम्हाला. पाठीमागे बघा माझ्या PNPचं ऑफिस दिसतं. तर तुम्हाला जर म्हणजे मुंबईवरनं अलिबागवरनं तुम्ही येत असाल, सॉरी मुंबईवरनं अलिबागला तुम्ही येत असाल तर तुम्हाला जिथे बस ड्रॉप करते तिथेच हे फिश मार्केट आहे, म्हणजे हे मासली मार्केट आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि मासली मार्केट बघा, नीट लक्षात ठेवा. बाजारचं ठिकाण PNPचं जे ऑफिस आहे अलिबाग मांडवा मुंबई, म्हणजे जी फेरीबोट आहे तिथून बस जिथून ड्रॉप करते तुम्हाला तिथे समोरच हा मार्केट आहे. आणि आता आपल्या मार्केटला जायचं आहे आपल्याला पाहायला. बघा इथे गेल्या गेल्या समोरच सुकी मासली दिसते आणि इथे सोडे दिसतात. मावशी, काय सोड्यांचा भाव आहे?
हे 1000 1200.
1000-1200. 1000-1200 काय आहे भाव म्हणजे?
तोडे तोडे चांगले आहेत.
सोडे. हा वाटा कसा आहे मावशी?
400.
400ला. आणि ही आपली करंदी 200ला.
200.
तर आपण बघितलं तर बघा आजूबाजूला सुकी मच्छी देखील आहे विकायला. तर आता सुकी मच्छीची आपण नंतर भाव काढू. सुका मच्छी बाजार ज्यावेळेला असेल त्यावेळी इथे जाऊ. आणि इथे जवला आहे विकायला. ताई जवला कसा आहे?
हा 100, हा 50.
हा 100, हा 50. थांबा जरा मी जवळ जातो म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. बघा हा जवला जो वाटा आहे हा 100ला आहे. बघा मस्त भरलेला आहे आणि एकदम फ्रेश आहे बघा. आणि हा 50चा आहे. आणि करंदी ताई?
ही 100ची गावठी आहे.
हां, तुम्ही स्वतःहून सुकवलेली आहे का?
हा, आम्ही स्वतः.
स्वतःहून सुकवलेली मासली आहे, आपण बघतच आहात. आणि बाजूला देखील इथे बोंबील वगैरे विकायला आहेत.
600 रुपये सर्व येतील हे एवढे.
कसं आहे ताई बोंबील?
हे सर्व 600 रुपयाला, हे 600 रुपये किलो आहे.
हे सर्व 600 रुपयाला आहे. बघा किती स्वस्त बोंबील आहेत, सर्व 600ला आहेत. आणि जर बाहेर तुम्ही कुठे गेले तर 600 रुपये किलोने भेटत. या ताईंकडे बघा, चेहरा लक्षात ठेवा. बरोबर आहे ताई, तुम्ही इथंच बसता काय? हो बघा बघा, ठीक आहे. आपण आता आतमध्ये जाऊया. मच्छी मार्केटचं नाव वगैरे काय आहे ते आतमध्ये गेल्यानंतर समजेल. बाजूला ओली मच्छी देखील आहे. आपण आता मच्छी मार्केटमध्ये जातो, अलिबाग मच्छी मार्केटमध्ये. जर आपण बघितलं तर बघा मच्छी मार्केटमध्ये प्रवेश करता करता एक स्टॉल असा आहे की जिथे गावठी कोंबड्या विकायला आहेत.
बघा नुसते गावठी कोंबडे आहेत. कसा आहे ताई कोंबडे, कसा आहे भाव, कसा आहे कोंबड्याचा?
कोंबडा 800 900. कोंबडा घ्याल तसा आहे, 400 रुपये
800 900. हा म्हणजे याच्या वजनावर आहे, वजनावर आहे.
वजनावर आहे. जसा नग असेल तसा भाव.
न कसं तसा भाव आहे का? ओके. बघा कोंबडा बघा अगदी हां बघा या तुम्ही स्टॉलला भेट दिली तर तुम्हाला 350 पासून ते 1000 पर्यंत कोंबडे स्टार्ट आहेत.
ते 1000 पर्यंत.
म्हणजे जसं कोंबड्याचं वजन वगैरे काय त्याच्याप्रमाणे आहे. पुढे आपण जाऊया आणि इथे आपणास बघा स्थानिक मच्छी दिसते. आपण जर बघितलं तर बघा आपली खाडीतली जी मच्छी असते ती मच्छी आहे बघा. वर आहेत, घोये आहेत आणि म्हणजे विविध प्रकार विविध. आणि इथं बोईट आहे. काय तरी भाव आहे मासेचा? भाव काय?
सगळं 100ला
100ला येऊ सगळा. अरे बापरे.
पाहिजे.
आणि आपण आणखी पुढे गेलो की बघा इथे आणखी ताई कोलबी कुठली प्रकारची आहे?
ही लाल लाल कोलंबी
लाल कोलबी. काय भाव आहे या कोलबीचा वाट्याचा?
सगळं 200ला.
ही सगळी 200ला आहे. आणि हा हलवा हा 600ला आणि हा
हे 600ला. हे 2 800.
हे 2 800. आपण जसे जसे पुढे जाऊ तसं तसं आपण युनिक काहीतरी काय दिसतं. पण अजून एक बाजूला आहे, जरा आपण इथे आलो बघूया. ताईकडे इथे चिंबोर आहेत. ताई चिंबोरचा भाव कसा आहे?
करते थांबा, मग सांगते. घ्याल तशी.
हा बघा ताई सॉर्टिंग करतात.
त्या अशा काढल्या तर 7 येतील 500ला.
या 500ला 7 येतील. बघा ताई नीट लक्षात ठेवा, 500ला 7 येतील. बघा मोठे मोठे एकच साईजचे चिंबोर आहेत आणि विशेष म्हणजे या आपल्या समुद्रातल्या चिंबोर आहेत. आता बाजारात प्रवेश केला आहे आणि खरं सांगतो की अलिबाग सारख्या ठिकाणी आज आपण या मच्छी मार्केटमध्ये आलोत. आणि इथे बघा सुरमई दिसते जी सगळ्यांनाच आवडते. ताई सुरमई कशी आहे?
सुरमई 2 1500 रुपयाला.
बघा माशी कशी ओळखायची. सुरमई आता सर्वांना परिचित आहे आणि ह्या 1500च्या 2 आहेत. धन्यवाद ताई. मी आता पुढे गेलो होतो पण पुढून मी परत पाठीमागे गेलो का, कारण एक माझी बहीण आहे ना, तिला जरा व्हिडिओची म्हणजे भरपूर हौस आहे आणि मला देखील वाटतं की माझी बहीण यूट्यूबला यावी. जाऊया जरा बघूया. बघा आता मच्छी आहे इथं ताईकडं आणि ताईकडे बघा ताई काय यो करली आहे ना.
करली आहे, करली आहे, कोलंबी आहे, सोडे पण आहेत.
बघा ही करली, एक सोडे दाखवा ताई. म्हणजे बांधलेले आहेत का?
नाही ना, बांधले तर काढणारच आहो आम्ही. मग धंदाच करायचा तर सगळा इथं करणारच.
हा Okay okay.
झिंगा कोलंबी
हा हे सोडे आहेत बघा, हे सोडे आहेत. ताई सोड्याचा वाटा कसा असेल हो?
हा सर्व 300-400ला देतो.
300-400ला एवढा? अरे बापरे, किती स्वस्त मासली आहे
ही बघ, 1 किलो आंबार 500ला.
हे. 1 किलो आंबार 500ला, सुकी करंदी.
हा सुकी करंदी.
छान छान.
ही बघा कोलंबी
आणि ही कोलंबी, ही कोलंबीचा वाटा कसा आहे?
200 लावून पुरवणे बघा, अशी ही 200ला.
200 रुपयाला. हां हां, म्हणजे नंतर एक्स्ट्रा टाकता तुम्ही?
हा टाकतो टाकतो.
ओके ओके ओके, ठीक आहे.
करली ते 100.
ओके.
चला ठीक.
बरं.
हां हां, ओके ओके. पुढे जाऊया. आणखी एक बहीण आहे, तिला कशाला आपण राग धरायला सांगायचा, बरोबर ना?
हे शार्क मासा आहे.
हा बघा, हा बेबी शार्क, शार्कची मुले ही बालवाडीतली. आणि आता यो काय करली आहे ना?
हे करली करली.
हे कसं आहे, हे कसं आहे आपला
हे सर्व 300 4.
पूर्ण वाटा 300ला आणि करलीचा पूर्ण वाटा 100ला.
100.
वाव मस्त. हे बघा मोठे मोठे एकदम ढांगे आहेत इथे.
चिंबोरी
पहा आपण आमच्याकडे याला या मोठ्याचे मोठे ढांगे म्हणतात. आणि ताई कशी आहे ही चिंबोरी?
बर्फातली आहे ती. हा 1000ला वाटा, 800ला द्यायचा.
हा 1000ला. हा बघा, मगाशी आपण चिंबोरी बघितली ते त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे आणि हा 1000ला आहे. साधारण कमी पण करणार ना तुम्ही 1000पेक्षा? हो, कमी पण करणार. ओके. तर आता मी बाजारात म्हणजे प्रवेश करतच होतो, परंतु कसं आहे की बऱ्याच जणांना खूप छान वाटतं की आपली मासली जी यूट्यूबला यावी, त्यासाठी मी परत पाठीमागे फिरलो. आता तडक बाजारात जातो म्हणजे जरा कसं बरं वाटेल. आपण जर पुढे गेलो की बघा आणखी आपली खाडीतली मच्छी दिसते इथे. इथे बघा जिताडी दिसतात. माशांचा राजा ज्याला म्हटलं जातो तो आपला जिताडा, म्हणजे आपल्या जी आपली लोकल मच्छी असते त्याच्यामधला जो मासा असतो स्थानिक मच्छी तो जिताडा. ताई जिताडाचा वाटा कसा आहे?
300 रुपये.
300 रुपये. अरे बापरे, हो कमी पण करतील, पण 300 रेटच एकदम कमी आहेत एकदम. आणि हे बोई ताई?
300.
हा 300. 50. बघा हा घेतला तर 50, हा 300. हा बघा हा 50, हा 50, हा 300, हा 300. जिताडा सुद्धा 300 रुपये वाटा मिळतो म्हणजे काय.
मग म्हणजे काय?
मच्छी मार्केटला कधी तुम्ही जर भेट दिली ना तर एका दुकानाला अजिबात विसरायचं नाही, खरोखर सांगतो. नाहीतर काय होणार माहिती आहे, तुम्ही मच्छी घेणार मग त्याला चव कुठून आणणार? कारण बघा आला, मिरची, कोथिंबीर, पुदिना, लिंबू, टोमॅटो वगैरे हा सर्व असतो आणि घ्यायलाच पाहिजे, कारण याच्याशिवाय आपल्या कालवणात चव कशी येईल. धन्यवाद ताई. <laughs> आपण आता प्रवेश करतो आहोत मच्छी मार्केटमध्ये, मच्छी मार्केटच्या एरियामध्ये. आणि जर बघितलं तर आपण बघा इथे मांदेले दिसतात. इथे देखील एक पट्टा बसलेला आहे आणि इकडे सुक्या मच्छीचा मार्केट आहे. असं एक मार्केट असेल की एका ठिकाणी सुकी मच्छी आणि ओली मच्छी दोन्ही मिळतात. आता आपण थोडं थोडं फिरूया आणि प्रत्येकाचा एक रिव्ह्यू घेऊया. अगोदर आपण बघूया, आतमध्ये जाऊ आणि नंतर मग बाहेर येऊ. मी जरा आतमध्ये आलेलो आहे, जरा कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये आल्यासारखं वाटतं, कारण आमच्या मासलीवाल्या ताईंचं एक कॉर्पोरेट क्षेत्र आहे, एक मासलीचं कॉर्पोरेट क्षेत्र आहे आणि ते भविष्यात होईल. आता जसं जसं आपले काल बदलत जाईल तसं तसं काही ना काही अपडेट होत राहतं, त्याप्रमाणे नवीन नवीन काही ना काही बघायला मिळेलच. आता पण काय मी आता आतमध्ये जातो आणि बघतो. तर बघितलं तर बघा,
मच्छी कमी आहे, त्याच्यापासून महाग झालेली आहे मच्छी, असं सांग ना.
हा मच्छी कमी आहे म्हणजे काय आवक कमी झालेली आहे का?
हा, थंडीमुळे मच्छी कमी आहे, हव्यात फरक आहे हवामानामध्ये, त्याच्यामुळे मच्छी कमी आहे.
थंडीमुळे मच्छी कमी झालेली आहे, हवामानामध्ये फरक आहे, बरोबर.
पण पापलेट 800 रुपये किलो, सुरमई 600 रुपये किलो.
पापलेट कुठला?
हे पापलेट 800 रुपये किलो.
हा हा पापलेट बघा 800 रुपये किलो आहे.
हा, ही सुरमई 600 रुपये किलो, ही कोलंबी 500 रुपये किलो, हलवा 700 रुपये किलो.
ही सुरमई 600 रुपये किलो आणि हलवा 700 रुपये किलो.
हा हा.
ओके ओके. हां, आपण पुढे आलो की बघा आणखी ते पापलेट दिसतो आणि कोलंबी दिसते. इकडे
फ्रेश तिनेच दाखवलं काकू.
जाऊया आता, बरेच स्टॉल आता लागतील थोड्या वेळात आणि जसे जसे स्टॉल लागतील तसं तसं आपण पुढे जाऊया. बघा इथे पण आपणास आज जास्त पापलेट दिसत आहे, पापलेट जास्त दिसतो आज. यो कुठल्या प्रकारचा पापलेट आहे ताई? हा कुठल्या प्रकारचा पापलेट आहे? पापलेट आहे. याचा काय भाव आहे?
ते 900 रुपये किलो आहे.
900 रुपये किलो आहे. हा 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 खापरी पापलेट. आज आपण अलिबाग बाजारात आलेलो आहोत आणि आपल्याला वेगवेगळी प्रकारची मासली बघायला भेटेल. हा ताई कुठला बोलतोस तू?
खापरी खापरी.
खापरी पापलेट. आणि हा हा साधा पापलेट,
तो साधा पापलेट. हा 1100 रुपये किलो, हा 800 रुपये किलो.
हा 800 रुपये किलो.
टायगर प्रॉन 600 रुपये किलो.
हा ही बघा इथं टायगर, आपले टायगर कोलबी दिसते इथे, टायगर प्रॉन्स
हा, ही 600 रुपये किलो, ही 400 रुपये किलो.
600 रुपये किलो. आणि इथे सुरमई पण आहे आणि सर्वांचा आवडता लाडका बॉम्बे डक म्हणजे बोंबील. बोंबीलचा वाटा ताई कसा आहे? 200 रुपये. मस्त, धन्यवाद ताई. आपण पुढे गेलो तर ताईच्या हातामध्ये काठी दिसते. पला रे पला.
पला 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 पला.
नाही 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 नाही, पल्ला नाही, ताईने फक्त माशांसाठी घेतलेली आहे, आपल्यासाठी नाही घेतलेली आहे. हा, आपल्या भावासाठी कशाला गेल ताई?
नाही नाही, भावासाठी कशाला घे.
मग ताईच्याकडे बघा लांबचे लांब सुरमई दिसते. वाव ताई कशी सुरमई?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. म्हणजे किलोचे भाव नाही सर्व.
किलो ना अर्धे.
आता इथे आपण पुढे आलोत आणि इथे बघा
हलवा
इथे हलवा दिसतो. कसा आहे ताई हलवा?
हलवा 600 रुपये किलो, 550 किलो आहे, 600 सोडे ते ते ओले 200ला वाटा, 100ला वाटा.
ओके. आणि हे सोड 100ला वाटा. हा म्हणजे जसं बदलत असतो भाव, बदलत असतो, बरं.
बदल
इथे सुरमई आहे 200ला.
सुरमई 200ला.
आपण जर पुढे गेलो की इथे बघा आज अलिबाग मार्केटला नुसता पापलेट पापलेट दिसतोय. काय म्हणावं की पापलेटची भरपूर कृपा झालेली आहे. बघा इथे पण पापलेट, कोलंबी, सुरमई. हा इथे काहीतरी एक वेगळा भेटलेला आहे. ताई हा कुठला?
ऑक्टोबर.
ऑक्टोपस. हा बरोबर. बघा ऑक्टोपस जो म्हटला जातो ना, राहू द्या सध्या मी हात लावत नाही.
मोठा घ्या इकडे, तो मोठा आहे.
आणि बघा इथे एक छोटा आहे. आणि आता बघा या, आता हा छोटा आहे ना, आता आपण याला डायरेक्ट मोठा करू. चला, ओम फट सोहा झाला. बघा मोठा झाला का नाही बघा. हा छोटा होता, हा मोठा आहे. आणि इथे बोईट आहे. ताई काय याचा भाव काय?
800 रुपये.
800 रुपये किलो.
नाही पुरा.
पुरा 800 रुपये का? अरे बापरे, बघा 800 रुपये पुरा आहे हा मोठा माकोल. आणि हा छोटा माकोल ताई कसा आहे?
200 रुपये.
200 रुपये, म्हणजे हा पूर्ण. खूप सुंदर. ताई सांगा ना, मासलीची ओळख करून द्या आम्हाला.
हे माकुल आहे, हे सुरमई आहे, हे सोडे आहे, ते माकुल आहे, कोळंबी आहे, बोईट आहे.
ही सुरमई आहे, कोलंबी आहे आणि ही बोईट आहे. याचा भाव काय ताई?
800 रुपये.
800 रुपये. आणि बोईटचा?
200 रुपयाला. हे 200 रुपये.
आणि हे 200 रुपयाला.
हे 200.
हे 200. ओके, धन्यवाद.
हे बाजू.
आपण जर आणखी पुढे आलो,
मोठा पाहिजे, मोठा देते इकडे. सुरमई पण पाहिजे.
इथे बघा सुकी मासली दिसते, पण ही सुकी मासलीवाली कोण आहे ताई? तुम्ही आहे काय? असं आहे काय? येते येते येते, तिकडे येते. बघा इकडे सोड सोड काढता काय?
हो, सोडे काढतो.
सोड काढता.
पाहिजे सोडे?
हो, सोडे येईल घ्यायला घ्या.
हे सोडे घे. अरे सोडे घे.
हा हो, घेईन घेईन. आता सगळं आता फिरायला लागेल.
तू काय घेतेस? तुझं फोटो काढते.
<laughs> आता आपण बघा, मी बोललो ना एका ठिकाणी, आता इथे सर्व सुके मच्छीचा डिपार्टमेंट आहे. चला आता इथे आई भेटलेली आहे. आई, सुकी मासली आपल्याकडे आहे, मला दाखवा ना. बघितलं आपण आता या बाजारात आहोत आपण आणि सुकी मच्छीचे वाटे आहेत बघा, सोडे वगैरे आहेत. हे सोडे सर्वांना पसंत आहेत, खास आमच्या अलिबागचे सोडे. बघा सुकी मच्छी वगैरे आहे. आता प्रत्येक मास, हो हो, आता प्रत्येक मासलेचा आपण भाव घेऊ विचारू फक्त. ताई, यो काय प्रकार आहे?
थोडे.
सोडे म्हणजे सरळ कसं काय? हे सरळ आणि हे वाकडे.
एक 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 लावतो आम्ही.
हा एक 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 लावता, म्हणजे याला मेहनत जास्त.
मेहनत जास्त.
हा बघा एकदम भारी, एकदम बघा एक नंबर आहे.
एक नंबर.
कसा ताई हा वाटा?
तो 1000 रुपये.
हा 1000 रुपयाला आहे. आणि हा
तो 800ला.
800ला आहे. आणि हा बागडा 200.
हे 200 बागडे.
आणि करंदी
ही 300, ते 100, हे 100, हे 100, ते 100, हे 100.
ही 300ला आणि 100ला, म्हणजे याचा फरक काय म्हणजे असतो?
ही जास्त आहे ना.
जास्त आहे. हा हा, बरोबर बरोबर.
यांना विचार.
आणि आपण आता पुढे आलो की ताई हा कुठला मासाचा प्रकार आहे?
ही दांडी सुकट.
दांडी सुकट. हा कसा वाटा आहे?
तो 100ला.
100ला आहे का? हा. आणि इथे बघितलं तर
ही पण 100ला.
हा पण 100ला आहे का?
हा 200ला.
हा 200ला आहे.
हा, हे 100ला, हे 100ला.
हा 100ला, हा 100ला. वाव, मस्त. आणि इथं बघा ताई, इथं दोन प्रकारचे सोडे आहेत, काय म्हणजे नक्की?
हे एकातले
साईज सगळे 1200ला द्यायचे.
हां हां, सगळे 1200ला. हा 1200, हा 1200,
हा नाही, दोन्ही 1200ला.
दोन्ही मिळून 1200.
हा.
बारा रोहिणी घालते.
हा हा बघा, दोन्ही 1200.
हे 100ला, हे 100ला.
हे 100ला, हे 100ला,
हा, हे 100 100ला सगळं.
हे सर्व 100 100ला सगळे.
हा, हे 100ला.
हे 100ला.
हा,
मस्त. आणि ही काय आहे ताई?
ही सुरमई आहे, हे सगळं 800ला.
सुरमई आहे का? हो, मस्त. एकदम स्वस्त अशी मासली आहे आपल्याला अलिबाग फिश मार्केटमध्ये आपण बघतच आहात. बघा, मगाशी जे लांब सोडे होते, मी अलिबागमध्ये पहिल्यांदाच हे सोडे बघतोय. आणि इथं ताई वाकट्या कशा आहेत?
वाकट्या सगळ्या 200ला,
200 रुपयाला का? ही 100ला आहे, ही 400ला आहे.
400ला,
आणि ही हां म्हणजे या ही का अशी, म्हणजे याच्यामध्ये फरक काय असा?
200. ही सफेद वाकटी,
सफेद वाकटी, हां, आणि ही काली वाकटी, बरोबर. म्हणजे गुणवत्ता असेल तशी, बरोबर. आणि इथं ताई काय, हा काय ताई?
सुरमई
सुरमई. सुरमई कशी आहे ताई?
400ला एक, बांगडे 100ला 5.
400ला आहे का? Okay okay. बागला 100ला 5.
मेंगी कोलंबी आहे बघ.
हा, आणि ही सुकी कोलबी आहे का? ही कशी आहे ताई? 100ला आहे पूर्ण हा ताट. आणि खारसुकट 100ला, जवला 100ला.
100ला. 100ला.
आणि करंदी
ही 200ची 200 करंदी.
ताई, हा काय प्रकार आहे?
ह्या माकल्या आहेत, माकल्या.
माकल्या ना? ही माकलीचा वाटा कसा आहे?
100ला.
100ला आहे का? आणि सोडे वगैरे?
ते सोडे 1 किलो आहेत.
हा 1500. बघा, हा सोडा आहे 1 किलो 1500. आणि हे सोडे ताई?
हे एक हे सगळे आहेत ते 1200ला आहेत.
हा पूर्ण 1200ला वाटा आहे, हा 1500ला आहे.
1000ला
आणि हे
ते हे बघ, हे 1200ला ती, या सगळे तीन 1000 रुपयाला आहेत.
हे 1200ला आणि हे 1000ला. खूप सुंदर ताई. तर नमस्कार मित्रांनो, जय एकवीर आई, जय आई भवानी माता. कसं होतं की मी माझं गाव केलवणे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, केलवणीचे व्हिडिओ तुम्ही पाहत असाल. आणि तर मला एक आनंदाची गोष्ट अशी वाटली की या बाजारात दोन भाविक भक्त भेटलेत. म्हणजे आमची जी गावदेवी आई भवानी आहे तिच्या दर्शनाला नेहमी नवरात्रीला येतात. एक मनाला एकदम शांत वाटलं, खरोखर सांगतो खूप शांत वाटलं, कारण आपल्या आई भवानीला भेटायला एवढ्या लांबून म्हणजे जवळजवळ 45 किलोमीटरचा प्रवास करून आतुरतेने भक्त येतात, ते पाहून फार अभिमान वाटला. जय आई भवानी, जय एकवीरा आई. मच्छी आता आपण जर पाहिलं तर बघा इथे बोंबील आहेत आणि विशेष म्हणजे आमच्या आई भवानीचे भाविक भक्त. आई भवानीची देवीचं दर्शन येतात ना आमच्या केलवणीला कधी? नवरात्रामध्ये. नवरात्रामध्ये तुम्ही पण येता का ताई? तुम्हाला दोघींना पाहून खूप धन्य वाटलं, खरोखर सांगतो की हो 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 हो
दर्शन पण चांगला भेटते, एकदम मस्त भेटते.
तर आता आपण पुढे चाललो आणि इथे जर बघितला तर बघा आज अलिबाग मार्केटमध्ये नुसते सोडे आहेत. खरोखर तुम्हाला जर सुकी मच्छीची खरेदी करायची असेल, सोडे वगैरेचा आनंद घ्यायचा असेल ना, तर नक्कीच अलिबाग मार्केटला भेट द्या.
काय मी येते गो करलेचे डोंगराला, तुझ्या पायऱ्या पायऱ्या चरते, यो यो मेला एसटीवाला माझी पाठी नाही घे, मावरेची माझी पाठी नाही घे मावरेची, त्याला निशा तरली बेवऱ्याची, शिंगाल्याचा काटा मेल्या तुझ्या घशेत रोवीन. आहे माझी कोणाला पावली गोदावण्यान मरवा, आहे माझी कोणा पावली गोदावण्यान मरवा, पावली रोहिणी तांदली निला गोदावण्यान मरवा, रोहिणी तांदली हाऊस, रोहिणी तांदली हाऊसे दारू गोदावण्यान मरवा, रोहिणी तांदली हाऊसे दारू गोदावण्यान मरवा, आहे तुला हराहनी मौजे दारू गोदावण्यान मरवा, आहे तुला हराहनी मौजे दारू गोदावण्यान मरवा.
नाव काय आहे आपलं?
रोहिणी तांडेल.
रोहिणी तांडेल. बघा मावशीने अगदी खरोखरच्या कोळीवाड्याचं दर्शन आपणास इथे घडवलेलं आहे. खूप खूप धन्यवाद मावशी, बाबा आशीर्वाद असू द्या तुमचा.
हाय कोण नाही माझ.
ताई कालवांचे किलो कसे आहेत?
50-50 ला असते.
50-50 आहे का? हा कसा आहे?
50 ला चांगला होतो काजू घरात तेल कांद्यात खोबरा बटाट टाकून.
50ला आहे. हा हा चला येतो. हा आपण आता बघितलं तर बघा प्रवेश मगाशी केला होता, या ताईने आपलं एकदम चांगलं स्वागत केलं अगदी हसत मुखानं, त्यामुळे मला देखील शूटिंग घ्यायला खूप छान वाटलं. ताई आता मासली लावत आहे इथं. ताई आपल्याकडे काय काय आहे?
पापलेट, कोलंबी, सुरमई, खरपारी, जिताडी, कलेट,
जिताडी वगैरे. हा काय ताई?
सुरमई.
सुरमई आहे. बघा हा हलवा जो आहे ना हा 3 किलोचा आहे आणि याची प्राइस आहे 1500 रुपये. म्हणजे तुम्ही साईज तर बघा एकदम मोठा असा हलवा आहे. आणि जर पुढे आपण गेलो की इथे आणखी देखील मासली दिसते. इथे बघितलं आपण. ताई हा कुठला मासा आहे? रोहू ना. याचा भाव काय ताई? 220 रुपये किलो आहे हा. आणि हा कुठला? रूपचंद. हा रूपचंदचा भाव काय ताई? 200 रुपये, 220 रुपये. हो कुठलाही मच्छी मार्केट फिरो, आपल्या ताईबरोबर एखादा भाऊ देखील भेटतो तिथे. आणि इथे बघा शेवटी तो इथं भाऊ भेटलेला आहे. जय एकवीर आई भाऊ.
जय एकविरा.
काय काय मासली आहे आपल्याकडे विकायला?
सुरमई, पापलेट, रावस, जिताडा, कोळंबी.
बघा आता मगाशी आपण इथूनच गेलो आणि इथे शेवटी भाऊ येता येता आपल्याला भेटले.
बघा, भाऊंकडं वेगवेगळी प्रकारची मासली आहे. भाऊ, पापलेटचा वाटा कसा आहे?
800ला आहे.
800ला आहे. आणि हा?
तो 700.
तो 700ला आहे. याच्यामध्ये फरक काय म्हणजे दोघांमध्ये?
ही आपली डोलीची, ती जालांची.
ही डोलीची आहे आणि जालांची आहे, म्हणजे ही जवळची आहे आपल्या बरोबर पुरत. आणि इथे काहीतरी एक वेगळं दिसतं. ताई, हा कुठला मासा?
हे नालबी मासे.
नारबी मासा, नालबी.
लाल.
हा कसा आहे?
हे 200ला चार.
200ला चार आहे ते.
प्लेट 200ला.
पूर्ण प्लेट 200ला आहे. हां, आणि इथं जर आपण बघितलं, इथे बघा आणखी तुम्हाला मुशी म्हणजे शार्क दिसतो आणि इथे बागडे वगैरे दिसतात. चला, एवढा फिरून आता शेवटी बागडा इथे भेटला लास्ट स्टॉपला. बागडा कसा आहे, वाटा कसा आहे ताई?
हा 200ला प्लेट.
हा 200ला पूर्ण आहे का? बघा, 200ला पूर्ण प्लेट आहे आणि मोठे मोठे बागडे आहेत बघा. आता मी काही मापपट्टी लावत नाही समजा, पण तुम्ही अंदाजानं समजत असाल. खूप मोठे आहेत. हे 200ला आहे, खूप सुंदर आहे. आणि इथे कुपाळ ट्युना. तर मित्रांनो, असा आपला हा अलिबागचा PNP मच्छी मार्केट खूप छान आणि स्वस्त आहे. मी बघितलं आजचे रेट आहे ना, तर मला मागे मी जे 3 मार्केट फिरलो त्यापेक्षा भरपूर असं स्वस्त आहे. तेव्हा या PNP मार्केटला नक्कीच भेट द्या. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय एकविराई.